शिकवतात त्याची काही प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन त्यांना वाटत नाही आहे स्टुडंट्सला की मग हे मतलब फॉर एक्झाम्पल एक जरी चॅप्टर त्यांचे चॅप्टरचा अभ्यास झाला किंवा वाचला, त्याचे प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन काय ते आम्ही त्यांना सांगत नाही किंवा एक्सप्लेन करत नाही. मग आम्ही काय करतो, मगिंग करतो, रट्टाफिकेशन जे आम्ही बोलतो ते ॲक्च्युली एक्झाम क्लिअर करण्यासाठी पुरेसं आहे, पण ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी मला असं वाटते की तेवढा चांगला नाही आहे ते जे पद्धत आहे. माझी जे एज्युकेशन झाली सेम पद्धतीने झाली, पण आता मी इथे आहोत तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू शकतो की काय काय इम्प्रूव्हमेंटची आता गरज आहे. फॉर इन्स्टन्स, फॉर एक्झाम्पल की जर आम्ही मॅथमॅटिक्सचा जरी चॅप्टर त्यांना समजावून सांगितलं की फॉर एक्झाम्पल ट्रिग्नोमेट्री आहे, ट्रिग्नोमेट्रीमध्ये काय ॲप्लिकेशन आहे याचं पब्लिक प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन, आणि त्याच पद्धतीने जरी शिकवलं मुलांना तर मला असं वाटतं की त्यांना असे लर्न किंवा मगअप करण्याची गरज पडणार नाही. ट्रिग्नोमेट्रीच्या सर्वात इम्पॉर्टंट आणि प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन प्लेनची लँडिंगमध्ये येतात. ट्रिग्नोमेट्रीचे कॉन्सेप्टशिवाय प्लेन लँड करू शकत नाही, पण हे आम्ही सांगत नाही मुलांना. आम्ही त्यांना काय फक्त एक नॉर्मल जे फॉर्म्युलाज असतात अल्फा बीटा गामा आणि ते त्याच बेसिसवर साईन कॉस थीटावर आम्ही चालतोय आणि ते मगअप करतोय, सम्सची प्रॅक्टिस करतोय आणि ते क्लिअर करतो. पण फक्त एक्झाम्स क्लिअर करणं, स्कॉलरशिप घेणं, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स क्लिअर करणं एवढा एक मात्र ऑब्जेक्टिव्ह आहे का एज्युकेशनचा? मला तर असं वाटतंय की नाही. एक शिक्षणचा, एज्युकेशनचा जे ऑब्जेक्टिव्ह आहे, उद्दिष्ट आहे, ते फार मोठं आहे. ते ओव्हरऑल डेव्हलपमेंट, मानसिक डेव्हलपमेंट, कॉम्प्रिहेन्सिव्ह पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, ते एकमात्र रोल आहे एज्युकेशनचा. आणि ते जे सगळे डेव्हलपमेंट तुमच्याशिवाय होऊ शकत नाही. मी इथे बसून CEO म्हणून, एज्युकेशन ऑफिसर म्हणून आम्ही हे स्टुडंट्सला सांगू शकत नाही किंवा त्यांची अशी पद्धतीची हेल्पसुद्धा करू शकत नाही. ते सगळं करण्यासाठी मला तुमची इथे हेल्प लागेल. तर आजचे सेशनचे नंतर जर तुम्ही याचबद्दल थोडासा विचार केला तर मला असं वाटते की ते आजचं सेशन सक्सेसफुल होणार.
हा मॅडम, आजची ही बैठक कशासाठी होती आणि काय नेमकं प्लॅनिंग केलंय तुम्ही वर्षभराचं, शैक्षणिक वर्ष 2024-25चं?
शैक्षणिक सत्र सुरू झालेलं आहे आणि माध्यमिक शिक्षण विभाग आणि योजना विभाग या दोन विभागाच्या वतीने आज जिल्ह्यातील सर्व खाजगी मुख्याध्यापकांची सहविचार सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे.
पुढील वर्षभर कामाची दिशा ठरवणे, कामाचं नियोजन करणे आणि परिणामकारकपणे सर्व विद्यार्थी लाभाच्या योजना, विद्यार्थी लाभाचे जे सगळे उपक्रम आहेत, शैक्षणिक गुणवत्तेचे उपक्रम आहेत, प्रशासकीय जे आपले उपक्रम आहेत किंवा जी कामं आपल्याला वर्षभर करायची असतात ती सुरुवातीलाच सर्व मुख्याध्यापकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवणे, त्यांच्यापर्यंत प्रत्येक स्कीमची माहिती देणे, मुख्याध्यापकांच्या प्रत्येक विद्यार्थ्याला हे लाभ मिळवून देण्यासाठी मुख्याध्यापकांची जबाबदारी काय आहे आणि त्यांनी काय पद्धतीने शाळा स्तरावर याचं नियोजन करावं जेणेकरून विद्यार्थ्याला मदत होईल. आणि विद्यार्थी आणि प्रशासन याच्यामधला दुवा मुख्याध्यापक असतो. त्यांनी जर प्रभावीपणे या सगळ्या योजना समजून घेऊन त्याची अंमलबजावणी केली तर निश्चित विद्यार्थ्यांना आर्थिक लाभ आणि शैक्षणिक गुणवत्तेचे लाभ हे अधिक चांगल्या प्रकारे मिळतात. आणि लातूर जिल्ह्यातील एकही विद्यार्थी या ज्या विद्यार्थी लाभाच्या विविध योजना योजना विभागामार्फत राबवल्या जातात, उदाहरणार्थ राजीव गांधी अपघात विमा योजना असेल, पाचवी आठवी स्कॉलरशिपसारखी परीक्षा असेल, NMMS सारखे स्कीम असेल, संस्कृत आणि मराठी भाषेच्या संदर्भात असेल, ज्या विविध योजना कार्यान्वित केल्या जातात त्या सर्व योजनांची उजळणी या माध्यमातून करणे आणि त्या योजनाचं प्रभावी कार्यान्वयन या सर्व मुख्याध्यापकांकडून करून घेणे यासाठी आजची सहविचार सभा आयोजित करण्यात आलेली आहे.
या सभेच्या निमित्तानं झाला आणि काय कानमंत्र दिला आहे मुख्याध्यापकांना?
शिक्षणाधिकारी माध्यमिक नागेश मापारी साहेब आणि शिक्षणाधिकारी योजना तृप्ती अंधारेताई तसेच मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्रकाश देशमुख यांच्या संयुक्त विद्यमानानं आज सविचार सभा आयोजित करण्यात आलेली आहे. त्या संयुक्त सविचार सभेमध्ये आदरणीय अनमोल सागर CO साहेब यांनी मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या हस्ते नवभारत पुरस्कार मिळाल्यामुळे माझा सत्कार केला, त्यामुळे मी या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि ज्या योजना, जे मार्गदर्शन दोन्ही विभागामार्फत सांगितलं आहे त्यांची काटेकोरपणे अंमलबजावणी मुख्याध्यापक करतील आणि त्या शाळा स्तरावर विद्यार्थ्यांना ह्या योजना पोहोचण्याचं काम करू. नवसाक्षर करण्यासाठी जे शिक्षक आहेत तेही कामाला लागतील आणि त्याच्यात जर काही कमी पडलं तर आम्ही B.Edचे विद्यार्थी त्यांना मदतीला देऊ आणि त्यांच्याकडनं हे काम अधिक प्रभावीपणे राबवून घेऊ, एवढं सांगून मी माझे दोन शब्द थांबवतो.
सर, काय फलित आहे आजच्या सभेचं? कसं प्लॅनिंग केलं तुम्ही शैक्षणिक वर्ष 2024-25?
2024-25च्या सुरुवातीलाच सर्व मुख्याध्यापकांची सहविचार सभा मुख्याध्यापक संघ, शिक्षण विभाग, माध्यमिक आणि योजना यांच्या वतीनं आज दयानंद सभागृह लातूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आज खरं तर चांगला योग आहे. या सभेमध्ये आम्हाला केंद्रे सर यांचाही सत्कार करण्याचा योग लाभला आणि आमचे जे सहकारी मुख्याध्यापक संघाचे
प्रकाश देशमुख.
प्रकाश देशमुख सर यांचाही सत्कार करण्याचा योग लाभला. आजच्या या सभेमध्ये आम्ही सर्व मुख्याध्यापकांना यावर्षी आम्ही ज्या वेगवेगळ्या स्कीम्स पुढील या वर्षामध्ये राबवणार आहोत त्याच्याबद्दल माहिती दिली. त्यामध्ये प्रामुख्यानं NMMS परीक्षा, त्याची तयारी कशी करून घ्यायची, मागच्या वर्षी ज्या परीक्षा घेतल्या त्याचे रिझल्ट्स काय आणि यावर्षी काय असणार आहे याबद्दल आम्ही त्यांना अवगत करणार आहोत. वृक्षारोपण जे कलेक्टर मॅडमनी यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये इनिशिएटिव्ह घेतलं आहे तर त्याबद्दलही सर्व मुख्याध्यापकांना अवगत करणार आहोत. आपण दरवर्षी वृक्षारोपण करतोच, परंतु यावर्षीचं वृक्षारोपण हे वेगळं असणार आहे, सर्व विद्यार्थी त्याच्यामध्ये सहभागी असणार आहे आणि यावर्षी आपण वृक्ष कसे टिकतील याकडं जास्त लक्ष देणार आहोत. आणि प्रामुख्यानं यावर्षी दोन गोष्टीवर आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत, ती म्हणजे गुणवत्ता. गुणवत्तेमध्ये बेसिक ज्या स्किल्स आहेत त्या स्किल्स विद्यार्थ्यांना आल्या पाहिजे आणि टेक्निकल एज्युकेशन 11वी 12वीचं जे आहे टेक्निकल एज्युकेशन विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोहोचेल त्याबद्दलही त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. आणि प्रामुख्यानं आजकाल आपल्याला सगळ्यांना जे प्रॉब्लेम माहिती आहे की 11वी 12वीचे जे विद्यार्थ्यांचे प्रवेश आहेत ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहेत, त्याबद्दलही मुख्याध्यापकांना आम्ही विशेषत्वाने सांगणार आहोत की आपली जी कॅपॅसिटी आहे त्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये होणार नाही याची पण जाणीव त्यांना या सभेच्या माध्यमातून आम्ही त्यांना त्यांच्यापर्यंत देणार आहोत. आणि शेवटचं नवसाक्षर जी योजना आहे ती मागच्या वर्षी पण आपण जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी राबवलेली आहे. यावर्षी पण सर्व मुख्याध्यापकांमार्फत, खाजगीच्या प्राथमिकच्या सर्व मुख्याध्यापकांमार्फत ती शेवटच्या स्तरापर्यंत कशी पोहोचेल याबद्दलही आम्ही पूर्णत्वाने सर्व मुख्याध्यापकांना अवगत केलेलं आहे. निश्चितच येणारं जे वर्ष आहे ते चांगलं जाईल अशा शुभेच्छा पण आम्ही सर्व मुख्याध्यापकांना आमच्या सर्वांच्या वतीनं दिलेल्या आहेत. आणि या सर्वांमध्ये आमचे जिल्ह्याचे मार्गदर्शक माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर सर यांचंही अनमोल असं मार्गदर्शन आम्हाला या प्रसंगी मिळालेलं आहे. त्यांचंही या निमित्तानं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.